पाथर्डी पोलिसांचा शौर्यवृत्तांत – निरीक्षक विलास पुजारी यांचे नेतृत्व ठरले आदर्श. गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवत नागरिकांचा विश्वास जिंकणे ही खरी पोलिसांची ताकद असते आणि त्याचे जिवंत उदाहरण म्हणजे पाथर्डी पोलिसांनी अलीकडेच घडवून दाखवले आहे. तब्बल पस्तीस हजार रुपये किमतीची सोन्याची अंगठी चोरीला गेल्यानंतर अल्पावधीतच ती हस्तगत करून फिर्यादीस परत मिळवून दिली. या कारवाईत पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांचे नेतृत्व सर्वार्थाने आदर्शवत ठरले. तपासाची दिशा ठरवणे, गुन्हेगारांचा ठावठिकाणा शोधणे आणि पथकाला प्रेरणा देणे यात त्यांनी दाखवलेले नेतृत्व खऱ्या अर्थाने कौतुकास्पद आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार राजेंद्र म्हस्के यांच्यासह पोलीस पथकाने अथक मेहनत घेत आरोपींना जेरबंद केले. गुन्ह्याचा उलगडा होऊन मुद्देमाल परत मिळाल्यानंतर फिर्यादी ज्ञानदेव साहेबराव धाकतोडे यांचा आनंद ओसंडून वाहत होता. गावकऱ्यांनी देखील पोलिसांचे मनःपूर्वक कौतुक केले. आज पाथर्डी पोलिसांच्या या कारवाईमुळे जनतेत सुरक्षिततेची भावना अधिक दृढ झाली असून पोलीस दलाचे मनोबल उंचावले आहे. निरीक्षक विलास पुजारी व त्यांचे सहकारी हे केवळ पोलीस नसून खऱ्या अर्थाने जनतेचे विश्वासू रक्षक आहेत. अशा पोलिसांमुळे समाज निडर आणि सुरक्षित होतो, हीच खरी प्रेरणादायी गोष्ट आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे ज्ञानेश्वर ज्ञानदेव साहेबराव धा धाकतोडे, वय वर्ष पन्नास, राहणार सांगवी खुर्द, तालुका पाथर्डी, जिल्हा अय अहिल्यानगर यांच्या घरातून अज्ञात चोरट्याने एक सोन्याची अंगठी पाच ग्रॅम वजनाची चोरून नेली होती. सदर अंगठी आरोपी ईश्वर सचिन ईश्वर भोसले व त्याचा साथीदार यांच्या यांना अटक करून त्यांनी ती त्यांच्याकडून हस्तगत केल्याने आज रोजी माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार फिर्यादी ज्ञानदेव साहेबराव दहातो धाकतोडे, राहणार सांगवी यांना ती परत देण्यात आली. या चांगली कामगिरीबद्दल सर्व समाजामध्ये तसेच पाथर्डी तालुक्यातील नागरिकांमध्ये पोलिसांचे कौतुक होत आहे आणि वरिष्ठांनीसुद्धा जे तपासी अंमलदार आहेत एस I Mhaske आणि त्यांचे मदतनीस आ आसाराम बटोळे पोलीस नाईक यांचं स्वागत केलं आहे. धन्यवाद.
ज्ञानदेव साहेबराव धाकतोडे, राहणार सांगवी खुर्द. माझी दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला घरफोडी झाली होती. दुपारी बारा वाजता मी शेतात काही कामाला गेल्याच्या निमित्ताने बारा साडेबाराच्या सुमारास माझी क घराची कोंडा कापून घरफोडी झाली. माझी पाच ग्रॅमची सोन्याची अंगठी चोरीला गेली होती. तर पाथर्डी पोलीस स्टेशननी चांगली कामगिरी केल्याबद्दल आणि मला माझी अंगठी आज चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी परत दिली, मिळाली. त्यांचे मी धन्यवाद व आभार मानतो.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.